नमस्कार मंडळी, सर्वांना ख्रिसमस आणि नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. ख्रिसमस हा सण प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. क्रिसमस ट्री हे या सणाचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे आणि क्रिसमसच्या काळात क्रिसमस ट्री तुम्हाला सगळ्यांच्या घरीही उभारलेली दिसते आणि ती एक आकर्षणाने सजवलेली पण असते. तुम्ही जर बघत असाल तर किती एक मस्त त्याला काय काय वस्तू लावल्यात, खरंच खूप छान वाटतं बघायला. आणि मेन म्हणाल तर सांताक्लॉजचे लहान मुलांना खूप आकर्षण असते. त्यांचा लाल रंगाचा पोशाख, पांढरी दाढी आणि काळे बूट खूप छान वाटतात. आणि त्यांच्या हातात एक मोठी थैली असते, त्यात असतं मुलांसाठी खेळणी आणि चॉकलेट. त्यामुळे मुलांना तो खूप असा बघायला खूप आवडतो. तर मेन सांगायचं म्हणजे आम्ही आलो आहे आमच्या मैत्रिणीच्या घरी. तर ह्या सगळ्या आहेत माझ्या मैत्रिणी. तर आम्ही आलो आहे पार्टीसाठी, म्हणजे एक छोटीशी छोटी खाणी पार्टी आहे आमची सगळ्यांची. तर मी तुम्हाला दाखवते पुढे पुढे, तर व्हिडिओ नक्की बघत राहा. खूप छान असं घर सजवलं आहे तिने. जसं आपण दिवाळीमध्ये कंदील, चांदणी, लाईटिंग करतो, त्याप्रमाणे त्यांनी असं प्रत्येक ठिकाणी सांताक्लॉज, छोटे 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 सांताक्लॉज, क्रिसमस ट्री किंवा वेगवेगळ्या प्रकारची ग्रीटिंग्स कार्ड, कॅलेंडर्स खूप छान वाटत होतं बघायला. मला जे छान छान वाटत होतं ते मी कॅप्चर करत होते. मला हे असे डिझाईन्स वगैरे खूप आवडतात आणि ते मी आठवणीत साठवून ठेवते आणि मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते.
घेऊन आले ते घेऊन आले.
आता मी तुम्हाला मेनू सांगते. ही होती आंबोळी आणि बुफे टाईप होतं, आपल्याला हवं ते घ्यावं. हा होता व्हेज कुर्मा आणि हा होता पुलाव, व्हेज पुलाव आणि हे होतं सॅलड. आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेज पण होतं, पण आपला नॉनव्हेजचा विषय नसल्यामुळे आम्ही व्हेजवरच भागवलं. तर ह्या आहेत माझ्या अवलिया मैत्रिणी.
दुसरं गाणं गा. हे बस झालं गं बाई, नको. सॅलड आहे, चिकन बनवलं आहे, चिली बनवली आहे आणि हे आमचे व्हेजवाली माणसं आहेत, त्यांना आम्ही बाजूलाच ठेवलेलं आहे. ही बघा, ही एक आहे, ही एक आहे, तुम्ही पण एक आहात. बाकी आम्ही सगळी नॉनव्हेज, ही पण नॉनव्हेजवालीच आहे. तर ती बघा कशी खाते, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी खाते ती, मस्त एक नंबर बाई आहे. आणि मी दोन नंबर.
नको नको.
विचारच वेगळे, त्याला काय करणार?
तू माझी मजा घेतोस काय?
साक्षी, जरा पाणी आण.
पत्र्याची पत्र्यासारखी घातला.
I am self control.
म्हणजे पत्र्याची पत्र्याचं पत्र तरी झाले.
तर ख्रिसमसच्या दिवशी तुम्ही कोणाच्याही घरी गेलात तर हा देखावा दिसतोच दिसतो आणि छान वाटतो बघायला. येशूचा जन्म एक दाखवलेला असतो, छोटा बाळ आणि जाताना तिने प्रत्येकाला दिली एक खाऊची भेट, करंजी, शंकरपाळी, केक वगैरे सर्व काही, म्हणजे सगळ्यांच्याच हातात दिली. म्हणजे जसं आपण दिवाळीत फराळ देतो तसं तिने आम्हालाही दिलं. आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी काहीतरी म्हणजे आकर्षण होतं ते त्यांना दिलं. तर मी व्हेज घेतलं आणि मी तर हे तिने एक आम्हाला सगळ्यांना ग्रीटिंग कार्ड दिलं होतं, एक भेटवस्तू, एक आठवण म्हणून, मेरी क्रिसमस. तर छान होता संदेश त्याच्यावरचा लिहिलेला. तर अशी होती आमची छोटीशी पार्टी. तर छोटीखानी आम्ही एक पार्टी केली होती सर्व त्यानिमित्ताने सर्व मैत्रिणी एकत्र आलो आणि म्हणजे एकत्र जेवलो, मजा मस्ती केली. तर हा होता आमचा माझा छोटासा व्हिडिओ. तर माझ्या ह्या सगळ्या मैत्रिणी खूप छान मैत्रिणी आहेत माझ्या. तर आम्ही सर्व एकत्र आलो की खूप धमाल मजा मस्ती करतो. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.